अहो लय भारी, लय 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 भारी.
म्हणेल काय म्हणेल? तळ्यात. त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मार. सगळ्यात त्याला काम करू दे बाळा. मळ्यात म्हटलं की पाठीमाग. हे दोन्हीही पाय एकाच वेळेला टाकायचे. खेळ पुन्हा एकदा सांगतो. तळ्यात म्हणजे मळ्यात, दोन्ही पाय एकदाच टाकायचे, पुढं माग. मळ्यात म्हणजे मागे, तळ्यात म्हणजे पुढे. चुकलं की समोरच्या खळ्यात. करू सुरुवात. एकदा आवाज द्या माऊली, गणपती बाप्पा. चलो साईराम. पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणजे मळ्यात, बस एवढंच आहे. रेडी? करू सुरुवात. साईराम. तळ्यात आले, बरोबर, एवढंच काम आहे. हा, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण दिसतंय. कसं वाटतंय ते नका धरू. चलो रेडी. साईराम. तळ्यात, बरोबर, मळ्यात, तळ्यात. ती बिचारी तुमने बुलाया मै चली आई. दोन्ही वहिनी पुढं मा- मारली ना, हा, नाही तर कमी जास्त शेजारणीला विचारा. चलो रेडी. साईराम. मळ्यात, तळ्यात, बरोबर, हा, मळ्यात, बरोबर, मळ्यात. हा, हितनं रस्ता आहे हा का, असं जायचं. जावा. बिचारी अशी बी काही कामाची नव्हती. अ वहिनी टाटा गेली हो. पळवू नका. ह्या बाका बहीण नांदायला चाललं, भाऊ म्हणतो तसं मी टाटा म्हणलं. त्या बका पदर आवडेल साडे पक्या लय अवघड आहे आज. आज सुरुवातच आहे, पण साऊंड चांगला मिळाला म्हणून थोडंसं जीव निघत नाहीये. हा का, हे तळ्यात आहे. काय ते?
मळ्यात, इकडे तळ्यात, इकडं तळ्यात, इकडं मळ्यात.
बरं बरं, रेडी. तळ्यात, बरोबर बरोबर, मळ्यात, बरोबर, तळ्यात. तुम्ही कुठं राहता म्हणले?
काय?
तुम्ही राहता कुठं?
मुखेड.
मुखेडमध्ये. साहेब काय करतात?
सकाळी उठल्यावर काय आंघोळ, झाडझूड.
अरे बोला पुंडलिक हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. पक्या माझ्या आयुष्यात
सॉरी, मला ऐकायला नाही आला.
सकाळी उठल्यावर काय आंघोळ करतात. बरं बरं बाबा, अवघड आहे. कसं व्हावं द्यावं इकडे या.
अहो साहेब काय करतात तुमचे?
साहेब माझ्या गाडीवर जाते साहेब.
कशाच्या?
I sir.
या डाय ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हरला जीव आणि मुलं कधी कधी लग्न झालंय तुमचं?
दोन हजार आठ मध्ये.
बरं, आणि त्यांचं?
त्यांचाही पण.
काय प्रगती?
प्रगती आम- दोन्ही मुलं आहे. एक एक नववीला जातो, एक छोटा तिसरीला जातो.
अहो ह्यांना मी विचारलं काय प्रगती, हे म्हणे दोन मुलं आहे, एक नववीला जातो एक चौथीला जातो. आता काय डोकं म्हणून घेऊ? अहो प्रगती म्हणल्यावर आयशर गाडी आहे, गाडी चालवतात बरे आहे. हे सांगा लेकरं पुन्हा सांगा ना. ह्यांना प्रगतीच्या मी पोरं सांगितले मी. अवघड आहे.
पोरं पण विचार.
बर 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 भांडण भांडणं बिंडणं
बंगला चालू आहे का?
भांडणं भांडणं
बिचारी बंगला म्हणून राहिली रे राजा हो, अवघड आहे.
अहो भांडणं भांडणं डिश डिशिम नाहीत करत.
भांडण नाही.
बरं बरं. आणि भांडणं झालं तर महागार कोण घेत?
माघार भांडणच नाही होती तर माघार घ्यायचं कामच नाही.
होतच नाही. नाही हो बिचारे माझ्या बहिणीसारखे चांगले आहे स्वभावानं, बोलके, त्यामुळे भांडणं करत नसतील ते बिचारे घरीच येत नाही. ते कळलं मला. हे तळ्यात हे मळ्यात हे डोक्यात ठेवा. ओके रेडी? मळ्यात. अहो ह्यांना मी विचारलं काय प्रगती, हे म्हणे दोन मुलं आहे.
वहिनी इकडे इकडे. लय वाईट वाटत माहिती बाई.
हे वन्स मोर नसतंय ह्याचा. चला माऊली, हे तळ्यात आहे आणि हे मळ्यात आहे. ओके तळ्यात. बिचारी अशी पुढं आलो होतो ना, जीशी पण उचलून घ्यायचं होतं.
तुम्हाला तुम्ही नादी लावलं बोलायला म्हणून.
हा
बाई मी कशाला नादी लावू बोलायला? इथं माझं माझं दुखायला गुडघा उड्या मारून.
हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. कुठे आहे?
हे तळ्यात आहे आणि मळ्यात आहे.
बर हा, काय आडनाव म्हणलं तुमचं?
हा
हा हा नाही
ए देवा,
तुमचं आडनाव काय म्हणले?
सूर्यवंशी.
बरं बरं या पुढं. हा समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर कुणाला फोन लावणार?
मला हे बाई मला कशाला हे म्हणते तर मलाच लावणार. हा
कुणाला फोन लावणार? इथे पुढे आहे ना सोन्याची मम्मी. हा हा, तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळालं कुणाला फोन करणार?
कोणालाच नाही.
का नको? सगळं राग आहे का तुमचा?
बहिणीलाच फोन करील मी.
बरं, आले आलेत का त्या?
हं?
आलेत का त्या?
काय? हा आले ना.
वहिनी मशीन घरी राहिली का हो? किती
वहिनी तुम्हाला ऐकू येतं ना मी बोललेलं? हो. ह्यांना येतं की पोस्ट. आता ह्यांचा नंबर आहे. मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ तळी उचलायचा कार्यक्रम एकदाच आहे. आता यांचा नंबर आहे. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? रेडी? तळ्यात. तुम्ही गेले, मी तुमचा लावला होता कार्यक्रम. जावा.
येस येस हा आता तुमचं प- तुम्ही युट्यूब बघताय म्हणजे येस.
माझा कार्यक्रम.
ज्यांना माझा कार्यक्रम माहिती आहे ना मोबाईल, मला सा मला जवळपास या वेळे या महिन्यात चाळीस करोड व्ह्युअरशिप आहे, सहा सात लाख फॉलोअर्स आहेत यूट्यूबवरती. एवढी मंडळी घर बसल्या कार्यक्रम पाहते. खेडेगावात कार्यक्रम सहसा मी टाळतो, ह्यांना पण ज्यांचा कॉल होता त्यांना नाहीच म्हणत होतो मी, पण तुम्ही खूप फोर्स केल्यावर मला कोंडव्यात कार्यक्रम होता घराच्या बाजूला राव, मी तो सोडून तुमचा घेतलाय. पुन्हा खड्डे बघितलं, लक्षात आलं यार, म्हणलं आयडिया केली आणि डोक्यात गेली. पण असं त्या माऊली गा गा गाव छान मिळालं मला, म्हणजे पहिला दिवस आणि एवढा एकोपा आहे गावाचा वाटला. पुढच्या वर्षी तुम्ही बोलवा अथवा न बोलवा, हे एवढे हे सराजम दोन चार गाड्या घेऊन फिरायचं सोपं नाही आहे. बाउन्सर असतील, कॅमेरावाले असतील, मॅनेजर असतील, हे सगळं. पण तुमच्या गावात आलं आनंद वाटला की गाव एका छताखाली बसून कार्यक्रम बघताय. हे मी महाराष्ट्रावर कुठं गेलं तर आवर्जून सांगेल की या गावाचा, मुखेड गावाचा आदर्श घ्या. एक गाव एक गणपती गाव करताय, कारण की मंडळा मंडळात विरोध असतो, मंडळा मंडळात मिरवणुकीवरनं कशावरनं, पण सगळे एवढे छान तुम्ही. आणि कार्यक्रम तर काय एकशे बडकर महाराजांचा कार्यक्रम आहे, त्यानंतर ते दुसरे आकाश, हां त्यांचा मित्रच आहे, त्यानंतर व्याख्यान आहे त्या दादांचं, आईवरती वडला वडिलावरती बोलतात अहंकार आहे सर. आता मध्येच मी त्यांच्या कार्यक्रमात, तेही चांगले माझ्या परिचयाचे आहेत. त्यामुळे तुम्ही एवढे चांगले की समाजाला साडेतीन म्हणजे ज्यावेळेस तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस गणेश उत्सव सुरुवात झालता त्याचा मागचा उद्देश होता की तरुणामध्ये एकीची भावना निर्माण व्हावी, स्वातंत्र्याचा लढा एकत्रित यावा, म्हणून लोकमान्य टिळकांनी त्यावेळेस समाज प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवून भजन कीर्तन असेल, व्याख्यान असेल, पवाडे असेल, तसे कार्यक्रम जसे ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी ठेवले तसेच कार्यक्रम तुम्ही सुद्धा आज समाजाला घडवण्यासाठी ठेवले. याचा मला खूप आनंद वाटला की समाज घडवण्याचं काम तुमचं गाव करतं, त्याबद्दल एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. की लावणी नाही, ऑर्केस्ट्रा नाही, तमाशा नाही, धिंगाणा नाहीये, डान्स गाणं नाहीये, छान कार्यक्रम राबवले. त्याचा मला खरंच, मी पत्रिका जेव्हा हातात घेतली तर तुमची पत्रिका मी पाहिलीच नव्हती, ह्यांनी जेव्हा दाखवली त्यावेळेस आत्ता पाहिली. खरंच मला तुमच्या गावाचा मंडळाचा आदर्श वाटला आहे गावचा, की कुठला अध्यक्ष नाही, कुठला मेंबर नाही, कुठला सचिव नाही. नाहीतर प्रत्येक गावात गेलो आधी चिठ्ठी ती, तुमचं पेमेंट जमा मी केलं, माझं नाव दोन वेळा घ्या, पण एकाचाही फोन नाही आला मला की माझं नाव घ्या. ह्याचं मला आनंद वाटला ह्या गावाबद्दल. त्यामुळे तुमच्या गावाबद्दल खरंच सल्यूट आहे आमच्या सगळ्या कलाकारांच्या वतीने. एकदा टाळ्या वाजवा सगळेजण. हे सगळं बोललं तरी तळ्यात मळ्यातच आहे, हा, नाही तर बिचारी ती विसरून जायची. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात तळ्यात नका टेन्शन घेऊ. रेडी? तळ्यात. अरे देवा, तुम्ही तुम्ही जावा कडे कडे ना. हा येस, हा बिचारे गप्पा मारण्याच्या राहत राहील. इकडे या. सो इथे हा, बरं. काय नाव म्हणला? सूर्यवंशी ना?
गांगुर्डे.
गांगुर्डे. हा, तुम्ही सूर्यवंशी ना? हो. मी मळेगावकर. हे गवळी ननवरे काय रे? बनसोडे. हा, बनसोडे. हा घोटाळाच झाला. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता ह्या आउट होतील. मळ्यात असू द्या, तळ्यात बरोबर आहे. रेडी? तळ्यात. अरे देवा. रेडी? मळ्यात मळ्यात जाऊ द्या कड कडे ना. हा, येस. Talyat malyat. हा कसं माऊली? हे तळ्यात हे मळ्यात. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात एकदम बरोबर. रेडी? तळ्यात. तुम्ही काय करता म्हणले?
काय नाही, हाऊस वाईफ आहे.
घरीच असता म्हणजे. कधी झालं तुमचं?
दोन हजार बारामध्ये.
बारामध्ये. बरं बरं. आणि सगळं बरं आहे ना?
हो, म्हणजे
करू सुरुवात. रेडी? तळ्यात बसून घ्या. मला काय करायचं, कधी झालं कवा झालं, मी काय पत्रिका घ्याय छापायला आलतो? हे हे तर इथं बचत गटाचे अध्यक्ष राहिल्या. वहिनी साडी खरंच भारी आहे बरं का तुमची. ते मला खरं वाटलं तुम्ही मला मेंबर बिंबर आहेत का काय की कुठं तरी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मळ्यात तळ्यात. माऊली, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर पहिला फोन कोणाला करणार?
नाही.
नाही. हे काय करतात दादा?
शेती.
शेती. आणि तुम्ही?
घरीच.
तुम्ही घरी असता. तुम्ही नाही शेती करते, कळलं बघितल्यावर. शेती करणार माणूस काय वैतागले असतं. तुम्ही करता का नाही शेती? हा, बरं बरं.
हो, करते.
तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळलं तर?
चांगली गोष्ट आहे.
हा, मग ह्यांना काय दुखवटा पडेल का? आता बक्षीस जिंकल्यावर चांगलंच वाटणार आहे ना. तुम्ही काय करता माऊली?
शेतीच.
बरं बरं. रेडी? म्हणूनच हे वाक्य छान वाटलं. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य होऊ दे. रेडी? आता आउट होताय तुम्ही. मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. अय आई काळूबाईच्या नावानं. अंगात येतं काय? मला घरी बसल्या बसल्या ढांगा डांग कडांग ढांगा ढांग. ह्या गेल्या होत्या ना,
नाही, हात टेकवले.
हात टेकवले. तुम्ही डोकं ठेवून पाय, हा गणपती चरणी ठेवून माता. हा हा, काय झालं? फक्त असं हे
दर्शन घेत होते.
ती पलीकडचे बिचारे असं आहे, कबड्डी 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 कबड्डी. चल रेडी, काय अडचण नाही. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात बरोबर वहिनी? तळ्यात नाही नाही, फक्त त्यांनी पोझिशन घेतली. एवढा मोठा भोपळा. रेडी? मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात बरोबर तळ्यात. एक दोन गेले गेले हो गेले. गेलेले माणसं पाठवत जावा.
माऊली बरोबर, तळ्यात आणि मळ्यात. हा, मळ्यात तळ्यात बरोबर आहे ना? चल रेडी. तळ्यात एक गेले ना. नमस्कार. ठळक बातम्या संपल्या. काय तुम्ही सासूला घाल सुनाला घालवलं ना? हा हा नाही, सुनाला घालवलं तुमच्या.
मी थोडी तिला जायला सांगितलं का?
हा, तुम्ही ढकलून दिले तरी ते पडण्यासारखे नाही त्या, तुम्हीच पडचाल.
ती हारली मग ती गेली, मी थोडी तिला जायला सांगितलं.
हा का? हे बी बिचारी भांडको दोषीच आहे की. हे इकडं तळ्यात पुढे मळ्यात मागाय. तुम्ही काय करता म्हणला?
मजुरी.
मजुरी. आणि साहेब काय करतात?
ते पण मजुरीच करतात.
बरं, राहिला कुठे?
इथेच आहे मुखेडमध्ये.
इथंच मुखेडमध्ये. ओके. जर तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर काय सांगाल बरं? कार्यक्रम कसा वाटला? तुम्ही आता जवळपास तास दीड तास झाले मी उड्या मारतोय, काय सांगाल? असं सांगणार काय वाटलं? हा, कधी असा गावात कार्यक्रम झाला?
छान वाटलं. हो होत्या ना, पण मग फर्स्ट टाइम तुमचा कार्यक्रम इथे आयोजित केला.
हो, ह्याच्या आधी होम मिनिस्टर झालाय का? नाही, हे खोटं कशाला बोलता?
नाही झालाय ना
मग भूषण कशाला उगाच खोटं खोटं. आता मी एवढं कौतुक केलं की इकडे या. हा, मग असं
कार्यक्रम झाले, पण होम मिनिस्टर हा कार्यक्रम पहिल्यांदा आयोजित झाला इथे.
हा ना, वा वा. कसं वाटलं मंडळाला? काय सांगाल ज्यांनी ठेवलं आहे सगळ्यांनी? धन्यवाद त्यांचे काय.
हो धन्यवाद त्यांच्यासाठी ज्यांनी तुमचा कार्यक्रम इथे आयोजित केला.
बरं बरं, आता आउट होणार आहेत तुम्ही. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात. हा वहिनी कशी नशिबान ही बिचारी भोपळ्यात बी खुशाल ह्या कोपऱ्यावरून इथपर्यंत आली. तुम्ही गेले नाही का अजून? अहो काहीतरी बोला, गेले का नाही? हा ओ आई हा आय ओ आ. नाही बोलता येत त्यांना.
येतं ना.
ते हाच कर. गेले का?
हो.
हो गेले, हो गेले. मग ते बिचारे हे तळ्यात हे मळ्यात. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्यात. त्यांच्या माग जावा त्यांच्या.
जाऊ.
मग आता सोडवायला येऊ गेले हो. या मग सोड या इकडं. हळूहळू असं तुम्हाला घराला सोडा येणार आहे. कुठं सर का इकडं? हो टेलर वहिनी तुमचं भारी आहे राव. तुम्ही तुम्ही खरं सांगा बरं, आउट झाले की नाही? एकदा एकदा पण नाही झाले.
नाही.
आता नंबर आहे तुमचा. मळ्यात तळ्यात मळ्यात बरोबर आहे. मळ्यात.
अ, इकडे माऊली, माऊली इकडे. अ वहिनी, हा इथे या. निरमा पावडर. हा काय झालं भाऊ? धन्यवाद.
धन्यवाद.
कसं वाटलं आज हिने?
छान वाटलं. हो.
काय सांगाल मंडळाला ज्यांनी हा कार्यक्रम राबवला?
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आपल्या गावाची जी एकजूट आहे ती अशीच निरंतर राहो हीच इच्छा.
म्हणा वहिनी, आता एकदा ट्राय करून नाही तर तुम्ही पाचच्या पाच जणी जिंकल्या. ओके चलो रेडी. Talyat malyat तळ्यात, बरोबर तळ्यात. हा चलो रेडी. मळ्यात मळ्यात, हे सगळ्याच वहिनी जिंकल्या. One two.
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, ऐसी बेकरारी कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है. अरे रूठा है क्यों राजा, क्यों मुझसे खफा है, कैसी बेरुखी है मेरे दिल को पता है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है. ओ बचना है हसीनों, ओ मैं आ गया, बचना है हसीनों, ओ मैं आ गया, और सुपर हिट गाने सबको सुनाने हमारी अदा है यारों से जुदा, बचना है हसीनों, ओ मैं आ गया, और हुस्न का दुश्मन इश्क का आशिक हमारी अदा है यारों से जुदा, बचना है हसीनों.